देवा, रोज नित्य नियमानं आम्ही तुझ्या मंदिरात येतो. पहिला तुला पाया पडतो आणि मग लालीच्या डेअरीत जातो. पण देवा, ती लाली मला धड हिंगलत पण नाही.
वय देवा, गड हिंगलच नाही.
धड हिंगलच नाही, धड हिंगलत नाही.
कसलं टेन्शन घेतलंस एवढं? कुणी बिल बिल तटवल्यात काय तुझी?
ए पिंके, माझी बिलं तटवायची हिंमत आहे का कुणाच्यात?
वय खरं.
पण प्रश्न माझ्या बिलाचा नाही ग, माझ्या दिलाचा आहे.
म्हणजे?
अगं ज्याच्यासाठी एवढी डेअरी उघडी सोडून त्याच्या घरापत्र दूध घालायला जातोय ना, त्याला माझी एवढी बी कदर नाही बघ.
देवा, लालीच्या दुधाची शपथ घेऊन सांगतो, लाली फक्त एकदा होय म्हणू दे, तुला 5 लिटर दुधाचा अभिषेक केलाच म्हणून समज.
ए, हट. देवा, लाली मला होय म्हणू दे, मी तुला 11 लिटर दुधाचा अभिषेक करतो.
नाही नाही नाही, मग मी 15 लिटर दुधाचा अभिषेक करतो.
मी 20 लिटर करतो.
मी 25 लिटर करतो.
मी 30 लिटर करतो. देवा, मी 4.
अरे मग 35 लिटर करतो.
ए दूध मारीची जानू, हा छोट्या आणि गोट्या, अरे देवाला कशाला संकटात टाकताय देवाला?
लाले, तू आधी तुझी भाषा बदल बघू. हे असं पोरांसारखं येतो जातो असं नाही ग बोलायचं. पोरीनी कसं नाजूक येते जाते असं बोलायचं.
म्हणजे पोरापोरींचं वेगळं असतं का बोलायचं?
वय.
म्हणजे त्यांचं हे आणि आपलं ते.
प्रेमाचा विषय म्हणल्यावर काय पहिल्यांदा येते असं नजरा नजर नजरा नजर झाली म्हणजे का नाही, मग काय होतंय, धडधड होतंय.
धडधड म्हणजे?
काय त्याच्यामध्ये किती छोटे तुमचे विचार आहे. धडधड म्हणजे तुझं धड तिचं धड, धड धड. हा, तुझं धड मध्ये घालू नको रे, नाहीतर गडबड होते बघ.
आणि माझं धड
हा, तुझं धड घडले की धड धड धड, कसं तर कसं वाटते ते ऐकायला. हा, तुझं काय नाही धड नाही बघ. हा,
माझं आणि हिच्याच ना लगीन झालंय. आमचा असा सुखाचा गोठा आहे. त्या गोट्यात इकडं माझी रेडको वासरं खेळतात, दुसऱ्या बाजूला माझ्या गाई म्हशी बांधल्यात आणि त्यांच्यामधनं ना आम्ही असं हातात.
आलं काय लक्षात? धडधड.
धडधड.
इकडं नाही रे बाबा, इकडं.
धडधड.
अरे हातानं हलवायचं नसतं रे, ते आपोआप हलतंय. इकडं धडधड, तिकडं धडधड, धडधड.
बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे.